सगळ्यात कीव आणणारा प्रकार म्हणजे हल्लीच्या लडीवाळ लग्नपत्रिका. आमच्या रंजूच्या लग्नाला नक्की या हं, असल्या लाडे लाडे ओळीने संपणारी लग्नपत्रिका आली की मी ते लग्न टाळतो. तसल्या पत्रिकातून इतकं लालित्य आणि लडीवाळपणा सांडत असतो की त्या रंजूची मम्मी आपलं स्वागत गालगुच्चा घेऊन करील आणि आईस्क्रीम खाऊन जायचं बलं का असं काहीतरी म्हणेल अशी मला भीती वाटते. अशा वेळी माझ्या डोळ्यांपुढे जुन्या लग्नपत्रिका उभ्या राहतात. त्यात लग्न कुणाचं, कुठे, किती वाजता सगळं स्पष्ट दिलेलं असायचं. साहित्यिकपणा नव्हता. इथे माझ्या पुढ्यात एक लग्नपत्रिका पडली आहे. त्यातली पहिलीच ओळ ओळखा पाहू कोण ते अशी आहे. आता नुसती पत्रिका पाहून काय ओळखणार? मी ती पत्रिका वाचत गेलो आणि माझ्या प्रतिक्रिया उमटत गेल्या. ओळखा पाहू कोण ते. मी नाही ओळखत. गेलात उडत. तुम्ही तिला पाहिले असेल पाळण्यात. आम्ही शेकडो पोरं पाळण्यात पाहिली आहेत. ऐकले असतील तिचे बोबडे बोल. पोरांच्या आयाच जास्त बोबडं बोलतात. आमची पिंकी एक कळी उमलती आहे. No comments. Pinky आता नववधूच्या वेशात उभी राहणार आहे. नववधू? ही काय भानगड आहे? जुनी वधू असते का? पिंकीला पप्पूसारखा जीवनसाथी मिळतोय. आता का? नववर म्हणा की. स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी करावी असे हे दृश्य. देवांना दुसरा धंदा नाही. नक्की या हं. हा मराठीतला हं कुणीतरी तडीपार करून कानडी किंवा गुजरातीत नेऊन टाका रे. तुमचे विसू आणि नलू. आता ही काय लग्नाची आमंत्रण पत्रिका आहे की बेबी फूडची जाहिरात? त्या पत्रिकेवर माझ्या प्रतिक्रिया त्या विसू आणि नलूला पाठवाव्या म्हणून मी त्या पत्रिकेवर पत्ता पाहायला लागलो. पण आपला साहित्यिकपणा मिरवायच्या नादात ते लग्न कुठल्या कार्यालयात आहे हे छापायला ते विसरले होते.